शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नांनी 1995 मध्ये जेव्हा राज्यात पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं, तेव्हा त्या सरकारचं एक आश्वासन खूप गाजलं होतं. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्या आश्वासनाचं पालनही करण्यात आलं होतं. ते म्हणजे एका रुपयात झुणका भाकर योजना. युती सरकारच्या कार्यकाळात पहिले काही दिवस ही योजना चांगली चालली, मात्र पुढे ती बारगळली. नंतर आलेल्या सरकारांनी तर ती बासनातच गुंडाळली. तब्बल 24 वर्षांनी म्हणजेच 2019 मध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी एक अशीच योजना आणली होती, ती म्हणजे शिवभोजन थाळी योजना. अर्थात ठाकरे यांनी या योजनेचं आश्वासन दिलेलं नव्हतं, तसंच त्या योजनेचं नियोजनही केलेलं नव्हतं. तरीही महाविकास आघाडी सरकारच्या काळात योजनेनं लक्ष वेधून घेतलं होतं. विशेषतः कोरोना काळात अनेकांना पोट भरण्यासाठी शिवभोजन थाळीचा आधार मिळाला. अवघ्या 10 रुपयांमध्ये 2 चपाती, 1 वाटी भाजी, 1 वाटी डाळ आणि 1 वाटी भात असं सात्विक जेवण या थाळीत मिळत असे. त्यामुळे राज्यभरातील जनतेचा तिला चांगला प्रतिसाद लाभला. पण आता कमी पैशांमध्ये अनेकांचं पोट भरणारी ही योजना आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. शिवभोजन थाळीचा शहरी भागात खर्च 50 रुपये आणि ग्रामीण भागासाठी 35 रुपये एवढा आहे. हा फरक सरकारी अनुदानानं भरून काढला जातो, त्यामुळे या थाळीची किंमत 10 रुपये. परंतु सगळ्या चांगल्या योजना ज्या मार्गाने जातात त्याच मार्गांनी ही योजना गेली. राज्य सरकारतर्फे वेळेवर अनुदान मिळत नसतानाच विकलेल्या थाळ्यांचा हिशोब ठेवणं, CCTV लावणं, त्याची पडताळणी तहसीलदारांकडून होणं अशा अनेक अटी शिवभोजन केंद्र चालकांना पाळाव्या लागतात. त्यामुळे केंद्र चालकांचा उत्साह मावळला, तशात नागरिकांचा प्रतिसादही कमी झाला. त्यामुळे या योजनेला घरघर लागली होती. आता तर ती बंद होण्याची चर्चा सुरू झाली आहे. तामिळनाडूतील अम्मा कॅन्टीन किंवा कर्नाटकातील इंदिरा कॅन्टीनच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात आली होती. परंतु हळूहळू पुरवठा खात्याकडून योजनेला अनुदान मिळणं बंद झालं. मागील नोव्हेंबर महिन्यापासून हे अनुदान मिळालेलं नाही अशा बातम्या देखील प्रसिद्ध झाल्यात. त्यामुळे अनेकांनी केंद्र बंद करणं पसंत केलंय. एकट्या पुणे जिल्ह्यातच शिवभोजन केंद्रांची संख्या आघाडी सरकारच्या काळात 40 होती, परंतु राज्यात सत्तापालट झाल्यानंतर पुणे जिल्ह्यातील तब्बल 21 केंद्र ही बंद झाली. संपूर्ण राज्यात एकूण 2251 मंजूर शिवभोजन केंद्र आहेत, परंतु त्यातील केवळ 1887 केंद्र सध्या सुरू आहेत. गोरगरीब तसेच गरजू नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी योजना यापुढील काळातही पूर्ववत सुरू ठेवण्यात यावी अशी मागणी माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे करून या चर्चेला तोंड फोडलंय.
भुजबळ हे अन्न पुरवठा मंत्री असतानाच ही योजना सुरू झाली हे महत्त्वाचं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही त्या मागणीला पाठिंबा दिलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवरील आर्थिक भार वाढलाय आणि त्याचा फटका शिवभोजन थाळी योजनेला बसण्याची शक्यता आहे. गरजू आणि गरीब जनतेसाठीची ही योजना आहे असं सांगत ही योजना बंद न करण्याची मागणी त्यांनी केली आहे. शिवभोजनच्या दररोज 2 लाख थाळींसाठी वार्षिक 267 कोटी खर्च येतो. सरकारच्या एकूण खर्चाच्या दृष्टीनं हा खर्च फारसा जास्त नाही असं भुजबळ यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे राज्याच्या तिजोरीत खडखडाट असून 2 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त तूट आहे. 1 लाख कोटींची तूट जर भरून काढली तर गाडा सुरळीत चालू शकतो असं अर्थमंत्री अजित पवार यांचं म्हणणं आहे. या संदर्भात त्यांनी विभागावर बैठकाही घेतल्यात. शिवभोजन थाळी सोबतच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या anandacha shidha व इतर योजनाही बंद होण्याची शक्यता आहे. अर्थात लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीतील तिन्ही घटक पक्षांना घवघवीत यश मिळालं. त्यामुळे महायुती सरकारला जास्त फायद्याची असल्यामुळे या थाळीपेक्षा बहिणीची ओवाळणी सरकारला महत्त्वाची वाटली तर नवल नाही. 4 फेब्रुवारी रोजी राज्य मंत्रिमंडळात या विषयावर चर्चा झाली. मार्चच्या पहिल्या आठवड्यात राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. त्यानंतर या संदर्भात निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. एकूणच पाहिलं तर शिवभोजनची वाटचाल ही झुणका भाकरच्या मार्गानेच होत असल्याचं चित्र दिसतंय. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.